नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
माझं नाव रेणुबाई काळूराम सोनवणे, बदनापूर शेलगावचे आम्ही. आमची जमीन गेली. माझा नवरा पोलीस होते, त्याला त्याच्या बदली होत नव्हती, या गावाची त्या गावाला बदली होत नव्हती. यायना यायना काही आमच्याकडे पाहिलं नाही आणि शेती घेतली आमची, शेती वरून घेतली. आम्हाला त्याच्यातलं धान्य पावसर माहिती नाही. तीन मुलं होते मला, तीन मुलं वारले, दोन मुली आहेत आता जिवंत आणि माझा नवरा बी गेला, ड्युटीवरच गेले, ड्युटीवर गेले. पोलीसवाले होते ते, पोलीसमध्ये त्याला सुट्ट्या भेटत नव्हत्या.
बरं, तुमची काय मागणी आता प्रशासनाकडं?
आम्हाला शेती पाहिजे, शेती पाहिजे.
तुम्ही निवेदन दिलं की याच्या अगोदर भेटले का अधिकाऱ्यांना? अधिकाऱ्यांना भेटले का तुम्ही याच्या अगोदर?
भेटलो ना,
मग काय तुम्हाला सांगितलं त्यांनी?
आता होईल ना माहिती.
हा, काय समस्या आहे तुमच्या? आज तुम्ही उपोषणाला बसलात.
आमची शेलगावला शेलगाव दावलवाडी याच्या प्रसारमध्ये शेजारीच रोडवरच शेती आहे माझ्या वडिलाची. काळूराम सोनवणे माझे वडील आहे आणि या गुंड माणसानं आणि या बदलापूर शेलगावच्या लोकांना त्या मुसलमानाला साथ देऊ ही जमीन मुसलमान करतोय, माल खूप काढतो, खूप श्रीमंत झाला माझ्या वडिला शेतावर. आता माझ्या आई माझे वडील वारले, आम्ही फार परेशान राहिलो आणि माझे भाऊ पण तिघं वारले, छगनराव मोठा वारला, आम्ही दुःख दुःख. गिरधारी माझ्या पाठचा तो पण वारला, लहाना जनार्दन. या दोन तीन वर्षामध्ये भरपूर माझे तिन्ही भाऊ वारले. आम्ही एवढ्या दुःखात राहिलो, आम्ही शेताकडे लक्ष नाही दिलं. आता आम्ही वावरात कधी जर आमच्या वाडला वडिलाचं वावर आहे पाय जर ठेवलं तर मुसलमान तिकून धावतोय आमच्यावर. तशाच या लोकांना एवढा शेतीवर ताबा केलाय आणि या लोकांना रजिस्टरी या तहसीलदार लोकांना आणि गिरदावर चपराशी हे भरपूर लोक हे यायला कसं काय रजिस्टरी करून दिली. आणि हे वावर जे आहे हे महार आडूळ आहे, हे मुसलमानाला ब्राह्मणाला मारवाड्याचं नाही, हे फक्त महाराचंच आहे. इंदिराबाईच्या आणीबाणीमध्ये इंदिराबाईनं हे गरीब गोर गरीब लोकांना पाच पाच एकर पाच पाच एकर हे करून खायला तर हे मुसलमान त्याच्यात नागोबा होऊन बसलाय. एवढा कमवू लागला मारतो आणि खूपच हे झालं. सरकारला मेहरबानी माझी की आमचा लय उपासमार होऊ राहिला. माझ्या आई अस्सी नव्वदच्या घरामध्ये माझ्या आई आली. आम्ही दोघ्या बहिणीनं जगवलं माझ्या आईला. इथपर्यंत माझ्या आईला टणटणीत ठेवलो. माझी आई बोलती चालती जेवती, माझ्या आई खूप चांगले आम्ही ठेवलं, पण आमचा खूप उपासमार व्हायला लागला. अशी परिस्थिती सरकारी नोकर कोणी जर असला त्याच्या घरामध्ये अशा उपासमार झाला नाही पाहिजे. आम्ही फार परेशान आहे, आम्ही फार दुःखी आहे, खूप दुःखी आहे. आम्ही भांडे वासनं घासून आम्ही दोघ्या बहिणी आमच्या आईला पोचतोय आम्ही आणि एवढ्या परेशान आहे. तर ह्या लोकांना आमच्या संघ असं हे चालवले आमच्या संघ. तसंच सरकारला म्हणते मी की ही जमीन आम्हाला वापिस भेटलीच पाहिजे आणि हे इन्साफ आमच्या संघ केला पाहिजे आणि हे जे जमीन आहे आम्हाला वापिस भेटायला पाहिजे.
आपलं नाव?
माझं नाव सुभद्राबाई लक्ष्मण मिटकर. आम्ही दोघ्या बहिणी आहेत.
आता आपल्यासोबत कोण कोण बसलं उपोषणाला?
उपासनाला माझी आई आहे, अस्सी नव्वद वर्षाची माझ्या आईची वय आहे. माझी आई आणि एक मुलगा आहे आनंद बोर्डे, तो बी सुद्धा बसलाय. आम्ही मागं हटणार नाही, हे आमचं काम झालंच पाहिजे. नाही तर आम्ही आत्मदहन करू, आम्ही काही पण करू, पण करू शेतासाठी. हे माझ्या वडिलाचं, माझ्या आज्याचं, माझ्या देवजी बाबा, माझा आजा, ही हक्काची जमीन आहे, त्या चोर भामट्याची नाही. आज चोर बंडखोर डाकू चालण्याचा आहे, तो बसेल आहे, त्याच्या बापाची जागा नाही, ही माझ्या बापाची जागा आहे आणि आमचा दोघीचा हक्क आहे. आम्ही वालीदार दोघ्या बहिणी.